काय?
डायरेक्ट डिस्प्लेच गेलाय.
कसा काय?
काय माहिती. आली चिखलू उठला, सकाळ झाली, चिखलू उठला. इकडं ना आमची पिंचूची बघा कशी नाटकं चालू आहेत. एक नंबर नाटका बरं आहे यो. ऐ ए पिंची, पिंचे डिंचे चुंचू, ए येडू. मग आता हसते. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे. बेबी आमची झोपले आंघोळ वगैरे करून आणि मी घेतला आहे माय भाऊने आणलेला मला नाश्ता करायला. दाखवतो. इकडे आहे ना माय भाऊ आलता, त्याने मला नाश्ता आणला इथले आणि मेंदू वडा. इथं मम्मी आमची आहे आणि बाहेर आजी भाऊ आणि मोठ्या काहीतरी करतात बॉक्सांच्या सोबत. चला तोपर्यंत मी इथे खाऊ. इकडं ना आमची पिंचूची बघा कशी नाटकं चालू आहेत. एक नंबर नाटका बरं आहे यो. ऐ ए पिंची, पिंचे डिंचे चुंचू, ए येडू. मग आता हसते. शेणी पोर आहे आणि मम्मी तर थोडंसं पाऊल लावत होती. मी एकटीच खेळते, ही मागाशी उठली तशी. तोपर्यंत घेते मी आणि मी आहे ना तोपर्यंत घेतं माझं प्रमोशनची व्हिडिओ आहे ना ती मी पटकन एडिट करून घेतं. चलो. हॅलो गाईज, आणि आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि माझ्या डोक्यात असा एक विचार आला आहे का यांच्यासोबत प्रँक करावा, पण तो सक्सेस होते का नाही माहिती नाही आहे. गेलं कर्जतला आणि सकाळपासून म्हणजे ते कामान होतं तर टेन्शनमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे मी प्रँक केला तर दंबाची वाय करायला लागणार आहे. तर चला बघूया. मी तो वॉलपेपर चोरवला आहे, पण तसं असा म्हणजे असं पाहिजे तसा असं वाटत नाही. पण आता दाखवते तुम्हाला जसं आपल्याला पाहिजे, म्हणजे असं दिसला पाहिजे. इकडं बघा, असं पाहिजे तसं आपल्याला वाटत नाही, तरी बघतो मी करून का काय होतंय. चलो.
असं उलटा नको रे बाया.
सक्सेसफुल न तर असं बघूया. पहिल्यांदा मी फोन करते मम्मीच्या फोनवरशी, सांगते का माझा फोन आहे ना चार्जिंगला लावला, बॅटरी नाही आहे. तर चलो बघूया. रिचार्ज काढली तर आता व्हॉट्सअप कॉल करूया. ऑप्शन नाही आहे दुसरं काही आपल्याकडे. माझ्या रिचार्ज आहे, पण मी केल्यावर परत शूट कुठून करू मी, असा विषय होतोय ना. हा नेट चालू आहे, चालू आहे ना आमचा नेट चालू दिसलेला आहे मला.
बघूया ते घेऊन येते. ये गेल्या बसाला बाहेर निघला. बघूया कधी कॉल येते आता. प्रँक सक्सेसफुल झाला. बघला बघला मी मेसेज. दादाचा आहे, थांब बस. हॅलो.
हॅलो, बोल.
पोचलं कर्जतला?
हो, बोल.
अरे, व्हिडिओ कॉल करायचा होता. लय बेकार सीन झाला, लय मोठा.
काय?
येईन तुम्हाला टेन्शन बघून. करा व्हिडिओ कॉल.
काय झाले? हा हा.
कॅमेरा तर कॅमेरा कॅमेरा दाखवू नका. पोचलं?
हो. काय?
डायरेक्ट डिस्प्लेच गेलाय.
कसा काय?
काय माहिती, हे बघ.
हा, वॉलपेपर मस्त आहे.
अरे, तो मेसेज मेसेज आला ना, मेसेज आला ना, म्हणून तो दिसला ना तो.
म्हात्रे यो. आलेला माणूस आहे. मला नको यारा बनवायला तू. यो चैतू म्हात्रे, याला यारा बनवणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
तो मेसेज नसता आला तर स्वतःला नसता समजलं, ही पण असत. मी
पोपट तुझा झाला, पोपट तुझा.
पण तो मेसेज ना
वॉलपेपर आणून ठेवले याचा.
पण शॉक झालतो का नाही सांगा, कसा काय झालाय? ए, नंतर समजला हो, नंतर समजला. आधी शॉक झालतो का नाही ते सांगा म्हणा.
ना, मी झालोच नाही शॉक.
आई, काही पण ना, प्रूफ आहे माझ्या डायरेक्ट अख्खा ब्लॉग माझा.
मी काय बोललो, खोटं दिसतंय.
हिला मी विचारला, खरा दिसते का खोटा दिसते, तो खरा वाटतच नव्हता ऑलरेडी. नंतर मेसेज आला ना युट्यूबचा, तेव्हा तुम्हाला समजला हो.
नाही, युट्यूबचा नाही, टायमिंग हो. डिस्प्ले गेला असता ना तर टायमिंग मध्ये इरोड दिसले असता.
पण टायमिंग तो हल्लाच नाही ना, मी तरी लिपी चेंज केली टायमरची.
नाही ना. अरे, जो टायमिंग नाही समजला गे.
हा.
या दिसतं बघ, म्हणजे आपला टायमिंगचा ते आकडा दिसतात ना, त्याच्या इरोर येतं डिस्प्ले गेल्यावेळी.
आता तवरा मी करायला जात होतो तरी नव्हतं होत ते टायमिंगचा आकडच जात नव्हतं, तरी मी त्याला ती लिप्पी चेंज करून कटकट मारलं तरी बरं तो होई नाही. बघू ते झालं तर झालं यार. बरं व्लॉग झाला नव्हता दिवसभर, काहीतरी कंटेंट तुम्हाला बनवलं मी.
तरी पण सांग ना, दाखव ना असा डिस्प्ले झालावर आमच्या.
असा दाखवायला सगळी एरियात.
बाबा.
तुम्ही शॉक झालं का नाही ते सांगा पहिले. काय खाता?
पण मध्ये.
पिसू बाहेर आहे थांबा पिसू. थांबा, आईला दाखवतो.
चालले का रे?
हो, थांबा. काही प्रँक is flop झालेला आहे. बघू दे बरं प्रँक करून. वर्ष 2 वर्ष झाले प्रँक नव्हता गेला, करायला गेलो तो पोपट झाला मस्तपैकी. तर चलो बाय बाय, ब्लॉग कंटिन्यू करूया आपला. आहे ना, मी पिंशूचा अंगू पुसायला घेतलाय. आपला रोजचा डेली रुटीन आहे आमचा यो अंग पुसाचा. आणि इकडं आमची दोन माकरं आलेले आहेत मगाशीच. ही बाबा कुठे शिकलास? आणि आम्ही आहे ना उद्या पिझ्झा पार्टी करू, ओके?
नाही.
गोलूदादा चला. गोलूदादा कधी येशील तू? या रे, येशील कधी? परवा येशील? परवा नाही वाचा शेड्या, परवा तुझं तुमच्या गणपतीचं विसर्जन असेल.
उद्या पण जाईल मी.
उद्या जाशील आणि परवा येशील रात्री. गोलू दादा, गोलू दादा, गोलू दादा, ये साईडला ये गोलू, ये साईडला ये. ती बघ, लागल लागल डोक्याला लागल तिची. आई, तो कसा घेईल तुला? केलं तुला, केलं.
मामा.
ये दोन.
सकाळ झाली चिखलू उठला, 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 चिखलू पुको पुको गोजल पुका ग पुका ग ये. आणि आजचा व्लॉग आम्ही इथं सेंड करतो. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.